ती आत्मीयता, प्रेम, लीनता जी मॅडमच्या याच्यामध्ये दिसून आली त्या दिवशी, खरंच ती वाखाणण्याजोगी होती आणि त्याचं कौतुक करावं तेवढं कमी होतं. सरांच्या पुस्तकाचं नाव आहे पाचशे शब्दांचे अडीच हजार सुविचार. हे नाना भारती सरांचं पुस्तक आहे आणि ते सध्या समर्थ विद्यालय पिंपरखेड, आपल्या शाळेचे माजी मुख्याध्यापक आदरणीय आमचे मित्र धनंजय भारती सरांचं ते ती शाळा आहे, तिथे ते कार्यरत आहेत. सरांच्या प्रस्तावनेमध्ये त्यांनी लिहिलंय, विचार हे मानवी अस्तित्वाचा ज्याला पेटवणारा मूळ ठिणग्या आहेत आणि ते आपल्या कृतीमागील प्रेरणा शक्ती आहेत, आपल्या स्वप्नांचे शिल्पकार आहेत आणि बदलाची प्रेरणा आहेत.
मॅडम बोले.
शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये विचार महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात, वाढ, परिवर्तन आणि ज्ञानासाठी उत्प्रेरक म्हणून काम करतात. आणि एक शिक्षक म्हणून माझा प्रवास विचारांच्या सामर्थ्याने घट्टपणे गुंतलेला आहे. केवळ माझ्या स्वतःच्या जीवनासाठी प्रेरणास्त्रोत म्हणून नाही, तर माझ्या विद्यार्थ्यांमध्ये कुतूहल आणि प्रेरणा प्रेरणांच्या ज्वाला प्रज्वलित करण्याचे साधन म्हणून. या विस्तृत प्रवचनात आम्ही वर्गातील विचारांच्या सखोल प्रवासात प्रभावाचा शोध घेतो. ते मानवी जीवनाला चालना देणारे मार्गदर्शक दिवे, प्रेरक आणि परिवर्तनकारी एजंट कसे काम करतात हे शोधून काढ काढतो. शिक्षकांचा प्रवास अनेकदा विचारांशी सखोल संबंधाने चिन्हांकित केला जातो.
ए सीधा रुमेश में बहुत बुरा मारूंगा.
शिक्षक या नात्याने आपल्यावर केवळ ज्ञान देण्याचेच नव्हे, तर भौतिक आणि वैयक्तिक वाढीव कारणीभूत ठरणाऱ्या विचारांच्या ठिणग्या पेट पेटण्याचे उदात्त कार्य सोपविण्यात आले आहे.
तो शर्ट क्यों खींच रही मैंने फालतू?
आपल्या विद्यार्थ्यांच्या जीवनावर विचार प्रवाहित करणारे, मार्गदर्शन करणारे आणि प्रभावित करणारे घटक आपण बनतो. शिक्षण आणि विचार यांच्यातील हा अंतर्निहित संबंध माझ्या स्वतःच्या शैक्षणिक तत्वज्ञानाचा पाया आहे. एक शिक्षक म्हणून माझ्या भूमिकेत मी विचारांची शक्ती, प्रेरणा आणि मार्गदर्शन पाहिले आहे. त्या केवळ क्षणभर मानसिक घटना नसून किंबहुना त्या चारित्र्याचे घटक आहेत, नशिबाचे शिल्पकार आहेत आणि मानवी जीवनाची जडणघडण करणारे न पाहिलेले धागे आहेत. वर्गातील माझ्या अनुभवाद्वारे मी हे ओळखले आहे की विचार हे एकटे नसून व्यक्ती, समुदाय आणि समाज यांना जोडणारी गतिशील शक्ती आहेत. ते बदलाची बीज आहेत आणि सर्जनशीलतेचे झरे आहेत आणि मानवी अस्तित्वाच्या विशाल विश्वातील मार्गदर्शक तारे आहेत. प्रेरणास्त्रोत म्हणून विचारांचे महत्त्व ज्या सांगता येत नाही. शिक्षक या नात्याने त्यांचा सन्मान आणि त्यांचा गौरव या ठिकाणी आपण करत आहोत. सर्व गुरुजनांना विनंती आहे, कृपया या पुस्तकाचं विमोचन सरांचे माजी विद्यार्थी डॉक्टर रतन अंबादास कराड व आपल्या शाळेतील सर्व शिक्षक येऊन करतील.
सरांना बोलव रे, डोंगरे सरांना यावं ना.
तुम्ही सर भरपूर मारून घ्या. सरको बोलून घ्या. बोल.